बंधू भगिनींनो, मी संपर्क ते समर्थन या अभियानाकरता आलो आहे आणि आज मला या गोष्टीचा आनंद आहे की सकाळी जेव्हा मी या लोकसभेच्या रायगड लोकसभेच्या अलिबागमध्ये मी चारशे अठ्ठावीस घरी गेलो, चारशे अठ्ठावीस घरी एक सोडून चारशे अठ्ठावीस पैकी चारशे सत्तावीस लोकांनी मोदीजींना प्रधानमंत्री व्हावे म्हणून समर्थन दिलं. माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, तिथल्या मीडियाकडे आहे. पाच हजाराच्या वर कार्यकर्त्यांनी पाच हजाराच्या वर कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर आमचे धैर्यशील पाटील जिल्हाध्यक्ष रायगडचे भोईर यांच्या नेतृत्वामध्ये, आमच्या अलिबागचे भोईर यांच्या नेतृत्वामध्ये साडेपाच हजार कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. या जनसंवाद यात्रेला मी एकविसावी ही लोकसभा करतोय. या एकविसाव्या लोकसभेमध्ये मी बत्तीस हजाराच्या वर लोकांशी बोललो. बत्तीस हजार लोकांपैकी केवळ तेरा लोकांनी दुसरं नाव घेतलं, पण बाकी सर्व लोकांनी म्हटलं दोन हजार चोवीस ला देशाचे पंतप्रधान महिलांनी महिलांचं काय म्हणणं आहे? सर्व दोन्ही हात वर करून सांगा, आपल्या देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे आपल्याला? तर दोन्ही हात वर करून सांगा. या ठिकाणी खरं तर मी आपलं समर्थन मागायला आलो आहे म्हणून तुमच्याकडे माईक घेऊन आलो आहे. तुमचं सर्वांचं समर्थन आहे का? अमृत तुल्य तिकडले लोक समर्थन आहे का? दोन्ही हात वर करून सांगा. गुळाचा चहा, लस्सी, मिसळ मिळेल. सर्वांनी सांगा समर्थन आहे का? दोन्ही हात वर करून. भाई मीडियावाले देख लो. नॅशनल इलेक्ट्रिकल तुमचं समर्थन आहे का मोदीजींना? आहे. मर्दा अँड सन्स तुमचे आहे. सचिन डॉक्टर सचिन ओक साहेबांची आहे, जागाच त्यांची आहे, त्यांनी जागा दिली आहे. खरं तर मी जेव्हा गुहागरमध्ये आलो तेव्हा आई महालक्ष्मी दुर्गादेवी देवस्थानचं दर्शन घेतलं आणि आई महालक्ष्मीला प्रार्थना केली या महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी शेतमजूर आहे, जो दुष्काळामध्ये आहे, सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे, कुणाच्याही जीवनामध्ये अमंगल घटना घडू देऊ नको. आणि आज गुहागरमध्ये जेवढे लोक आहेत आई महालक्ष्मीचं दर्शन करते आहे, त्या सर्वांना शंभर वर्ष आयुष्य लाभू दे अशी आई महालक्ष्मीला प्रार्थना केली आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सर्वांना शंभर वर्ष आयुष्य मिळणार आहे. आज या ठिकाणी मला अभिमान आहे, मी सातशे चोवीस लोकांशी बोललो आज गुहागरमध्ये. मी घरोघरी गेलो, पान विकणारा छोटा छोटा व्यावसायिकाकडे गेलो. एक अठरा वर्षाचा व्हायला चार महिने बाकी अशा मुलाकडे भेटलो. त्याला म्हटलं, तुला प्रधानमंत्री कोण पाहिजे? त्यांनी सांगितलं, मला प्रधानमंत्री मोदीजी पाहिजे. तुझं मत नाही आहे. तो म्हटलं, माझं मत जानेवारी महिन्यात येणार आहे, एप्रिल महिन्यात निवडणूक आहे, मी जानेवारी महिन्यात आल्यावर मत आल्यावर पहिलं मत मी मोदीजीला देईल. मी त्याला कारण विचारलं, त्यांनी कारण सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज फडकताना बघितला आहे, म्हणून मी मोदीजींना मत देईल. एक सतरा वर्षाचा पोरगा म्हणतोय, एक सतरा वर्षाचा पोरगा म्हणतोय, चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज फडकला म्हणून मी मोदीजीला मत देईल. जगातल्या सर्व देशांनी प्रयत्न केले, अमेरिकेने प्रयत्न केले, जपानने प्रयत्न केले, दोनशे वर्ष ज्यांनी आपल्यावर हुकूमत गाजवली इंग्रजांनी प्रयत्न केले, पण चंद्रावर झेंडा फडकला तो भारताचा झेंडा फडकला, तिरंगा ध्वज फडकला. जगातल्या सर्व देशांनी प्रयत्न केले, कोणीच फडकू शकलं नाही. एक कमळाचं मत बघा, मोदींच्या नेतृत्वामध्ये आमच्या इस्रोच्या वैज्ञानिकांनी, आमच्या इस्रोच्या शास्त्रज्ञांनी अशी कमाल केली, चंद्रावर तर झेंडा फडकला, आता काय गेलाय? चंद्रयान तर उतरलं, चंद्रयान उतरलं, आता काय आहे? आता काय गेलाय वर? आता वर काय गेलाय? आता वर काय गेलाय? काय नाव आहे? पुढचं नाव घे रे बाबा. आदित्य एल वन कुठे गेलाय? सूर्याच्या कक्षेत गेलाय. या देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारत पुढे जातो आहे. चंद्राची ऊर्जा, सूर्याची ऊर्जा भारताला आणि गुहागरला भेटते आहे. मोदीजीच्या नेतृत्वातला भारत या ठिकाणी समोर जातो आहे.
मी समोर गेलो आणि एक बावीस वर्षाचा युवक होता. त्या बावीस वर्षाच्या युवकाला विचारलं, देशाचे पंतप्रधान कोण झालं पाहिजे? त्यांनी सांगितलं मोदीजी पाहिजे. मी त्याला विचारलं मोदीजी का पाहिजे? त्यांनी मला सांगितलं, मी पासष्ट वर्षापासून वाट बघतोय, पंच्याहत्तर वर्षापासून वाट बघतोय, काश्मीरच्या लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा कधी फडकत नव्हता. या देशामध्ये काँग्रेस पार्टीने पाप केलं होतं. या काँग्रेस पार्टीने पाप केलं. स्वातंत्र्यानंतर तीनशे सत्तर कलम लावून देशापासून काश्मीर अलग केला. या देशात दोन विधान, दोन निशान आणि दोन प्रधान. तुम्हाला मान्य आहे का हे? तुम्हाला मान्य आहे का? या एक देशामध्ये दोन प्रधान मान्य आहे का? दोन विधान मान्य आहे का? दोन निशान मान्य आहे का? मोदीजी आले, कमळाचं मत घेतलं. अमितभाईंनी, माननीय अमितभाई आणि माननीय मोदीजींनी लोकसभेमध्ये कायदा केला, तीनशे सत्तर कलम हटलं आणि आता काश्मीरच्या लाल किल्ल्यावर भारताचा तिरंगा झेंडा फडकला आहे.
अरे देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो.
पत्रकार, माझ्या पत्रकार मित्रांनो, तुम्ही माहिती घ्या, अठरा लक्षाच्या वर लोक काश्मीरला जात नव्हते, पण मोदीजींनी तीनशे सत्तर कलम हटवला, लाल चौकात तिरंगा फडकला. आता या वर्षी एक कोटी ब्याऐंशी लाख लोक काश्मीरला गेले. एक कोटी ब्याऐंशी लाख लोक काश्मीरला. एक कमळाचं मत बघा. पासष्ट वर्ष मत दिले आपण. कुणाला तरी मत द्यावं लागतं, कुणाला तरी निवडून आणावं लागतं. एक मत किती महत्वाचं आहे तुम्हाला कळेल. एक महिला भेटली, तिला विचारलं, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, एक मुस्लिम महिला भेटली. त्या मुस्लिम महिलाला सकाळी दीडशे महिला आल्या भेटायला. मी जेव्हा मांडव्याला उतरलो, मांडव्याला मुंबईवर निघालो, मांडव्यापर्यंत बोटवर आलो, मांडव्यावरनं नाथूजी समोर दीडशे महिला उभ्या होत्या. त्यांनी भाजपाचा अध्यक्ष आला म्हणून त्यांना माझं नाव नाही माहित आहे. मी चंद्रशेखर बावनकुळे त्यांना माहित नाही. त्यांना कुठून तरी कळलं की भाजपाचा अध्यक्ष येतो आहे. त्या दीडशे महिला रोडवर उभ्या होत्या. त्यांना विचारलं, ताई कशासाठी उभा आहे? त्यांनी सांगितलं, मी तुमचं स्वागत करायला उभा आहे. म्हणलं, मी तर काहीच केलं नाहीये. आपल्या पक्षाचे नेते मोदीजींनी आमचा संसार वाचवला, तीन तलाकचा कायदा आणला, आता आम्हाला आमचा संसार सुखरूप करता येतं. तलाक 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 करून आता आम्हाला सोड चिठ्ठी मिळत नाही. तलाक तलाक करून आम्हाला आता दूर जाता येत नाही. आमचा संसार वाचला. बंधू भगिनींनो, उत्तर प्रदेशमध्ये बुलडोजर बाबांना नव्वद टक्के मुस्लिम महिलांनी मतदान केलं. नव्वद टक्के मुस्लिम महिलांनी मतदान केलं. बुलडोजर बाबा योगीजी का मतदान केलं? कारण मोदीजींनी तीन तलाकचा कायदा आणला.
बंधू भगिनींनो, मी पुढं आत्ता गुहागरच्या या रॅली संपाच्या दोन मिनिट पहिले आलो. मी एका किराणा दुकानात गेलो, त्यांना विचारलं, एक पंधरा सोळा युवती होत्या दुकानामध्ये. तिथे एक मुलगी भेटली, तिने म्हटलं मी मोदीजीला मतदान करेल. मी विचारलं का मोदीजीला मतदान कराल? तिने सांगितलं बावीस जानेवारीची प्रतीक्षा हा देश पाचशे वर्षापासून करतोय, पाचशे वर्षापासून.
देश का नेता कैसा है?
तिने सांगितलं पाचशे वर्षापासून देश वाट बघतोय, एकशे चाळीस कोटी जनता वाट बघताय. आमचं आराध्य दैवत रामलल्लाची जन्मस्थली अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं ही आमच्या देशाची, आमची सर्वांची इच्छा होती. पण ती इच्छा पाचशे वर्ष कोणी पूर्ण करू शकले नाही. मोदीजी आले, एक कमळाचं मत दिलं आणि बावीस जानेवारीला आता काय होणार बावीस जानेवारीला? हे काँग्रेसवाले म्हणायचे, हेच काँग्रेसवाले म्हणायचे लालकृष्ण अडवाणीजींनी रथयात्रा काढली राम मंदिर बनवण्याकरता, पण तेव्हा लालकृष्ण अडवाणीजींना अटक केली, राम मंदिर होऊ शकलं नाही. पण काँग्रेसवाले म्हणायचे भाजपवाले ऐसे है, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं. आपल्याला आरोप करायचे, नातूजी आरोप करायचे की नाही? आरोप करायचे की नाही काँग्रेसवाले? काय म्हणायचे? मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं. तारीख किती आता? आता कसं वाटतंय काँग्रेसवाल्याला? आता कसं वाटतंय? बावीस जानेवारीला या देशाचं, जगामध्ये राहणाऱ्या भारतीयांचा, संपूर्ण भारतीयांचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्राचं राम मंदिर आपल्या भारतामध्ये अयोध्येला कुणा कुणा जाते? अयोध्येला अयोध्येला कोण कोण जाणार? हातवर करा. कुणा कुणा जात आहे? धैर्यशील पाटलांनी निर्णय घेतला. धैर्यशील पाटील कुठे आहे? हे रायगडचे जिल्हाध्यक्ष आहेत धैर्यशील पाटीलजी. एक वर्षापूर्वी भाजपमध्ये प्रवेश घेतला, आठ महिने झाले, सात महिने झाले. धैर्यशील पाटील शेकापचे नेते होते. धैर्यशील पाटलांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि आज ठरवलं वीस हजार लोकांना प्रभू रामचंद्राचं दर्शन करण्याकरता रायगडमधनं. बंधू भगिनींनो, मोदीजीला यावं लागलं. मी पुढे गेलो, एक पन्नास महिला बसल्या होत्या. त्या पन्नास महिलांना विचारलं, देशाचे पंतप्रधान कोण व्हावे? त्यांनी सांगितलं मोदीजी व्हावे. मी त्यांना विचारलं कारण काय? त्यांनी सांगितलं एकविसाव्या शतकामध्ये या अमृत काळातल्या भारतामध्ये एकशे चाळीस कोटी भारतीयांचं रक्षण करण्याकरता लोकसभेमध्ये एकशे चाळीस कोटी भारतीयांचं रक्षण करण्याकरता जी संसद आहे, लोकसभा आहे, त्या लोकसभेमध्ये झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या जीवाचं रक्षण करणे, तुमच्या प्रॉपर्टीचं रक्षण करणे, तुमच्या हिताचं रक्षण करणे आणि तुमची संपूर्ण व्यवस्था उभी करणे याकरता सरकार जे लोकसभेमध्ये आहे, जे विधानसभेमध्ये येतं, हे सरकार आपल्याला संपूर्ण सुरक्षित ठेवतं. त्या सरकारमध्ये आतापर्यंत महिलांना कोणतंही आरक्षण नव्हतं, पण त्या महिलेने सांगितलं मोदीजींनी नवीन संसद भवनात गेल्याबरोबर काय दिलं? पहिला कायदा कुठला केला? किती आरक्षण झालं? माझ्या महिला भगिनींनो, इथे कुठे महिला आपल्या? अरे इकडे या, समोर या ना. अरे या समोर या तुम्ही, मागं उभ्या इकडे या.
नरेंद्र मोदींचा, नरेंद्र मोदींचा. आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांनी संसद भवनामध्ये जेव्हा पंतप्रधान म्हणून गेले तेव्हा पहिल्यापासूनच त्यांनी आपल्या सर्व भगिनींचा विचार केला. मग ते शौचालय असेल, गॅस योजना असेल आणि आता तर आपल्याला विधानसभेमध्ये आणि संसद भवनामध्ये तेहतीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी त्यांचा खूप खूप अभिनंदन करते माझ्या सर्व भगिनींतर्फे आणि माझ्या सर्व बंधूंचं पण अभिनंदन करते की त्यांच्या सहकार्यामुळे हे सगळं काम झालेलं आहे. सर्वांना धन्यवाद देते आणि आपले प्रदेशाध्यक्ष आपल्याला संबोधित करते. आणि एस टी सुद्धा आपल्याला पन्नास टक्के दिलेली आहे.
बंधू भगिनींनो, किती महिला खासदार होणार आहे? ताई इकडे या ना. किती महिला खासदार होणार आहे संसदेमध्ये? एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या रक्षणाकरता एकशे एक्क्याण्णव महिला खासदार राहणार आहे. किती? एकशे एक्क्याण्णव महिला खासदार. मगाशी दोन हजार आदिवासी समाजाच्या महिला माझा स्वागत करण्याकरता आल्या आणि त्या महिलांना विचारलं, का स्वागत करताय तुम्ही? त्या महिलांनी सांगितलं, आमच्या आदिवासी शिक्षक महिलेला देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम प्रधानमंत्री मोदीजींनी करून दाखवलं. द्रौपदी मुर्मूजी, माननीय द्रौपदी मुर्मूजी आज देशाच्या राष्ट्रपती पदावर आहे. एक आदिवासी महिलेला माननीय मोदीजींनी देशाचं राष्ट्रपती केलं म्हणून दोन हजार आदिवासी महिलांनी अलिबागमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला. एकशे एक्क्याण्णव महिला खासदार होणार आहे. आता महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या रक्षणाकरता विधानमंडळामध्ये शंभर महिला आमदार राहणार आहे. शंभर महिला आमदार, शंभर महिला आमदार. एक कमळाचं मत बघा, पन्नास टक्के महिलांना सरपंचाचं आरक्षण मिळालं, नगरसेवकाचं आरक्षण मिळालं, नगराध्यक्ष झालं, जिल्हा परिषदेमध्ये गेले. आणि आता मोदीजींनी शंभर महिला विधानसभेमध्ये आमदार आणि एकशे एक्क्याण्णव महिला खासदार. मग आता प्रधानमंत्री कोण पाहिजे? जोरात सांगा, दोन्ही हात वर करून सांगा, जरा जोरात सांगा अजून. बंधू भगिनींनो, खरं तर मला आता खूप काही बोलायचं नाही. एक शेतकरी म्हणाला, शेतकरी शेतकरी म्हणाला जो पान विकणारा, त्याच्या शेतीमध्ये पान आहेत, त्यांनी सांगितलं मी मोदीजींना मत देईल. मी त्याला विचारलं कशा करता, कारण काय? त्यांनी सांगितलं मोदीजींनी मला आता आठ हजार रुपये वर्षाचे पाठवले, माझ्या अकाउंटमध्ये आले. आणि आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस सरकारने सहा हजार पाठवले, चौदा हजार रुपये माझ्या अकाउंटमध्ये बी बियाणा करता येतात, म्हणून मी मोदीजींना मतदान करीन. एक कार्यकर्ता भेटला, कमळाचा दुपट्टा होता, ते मान्य आहे. त्याला विचारलं, का रे बाबा तुझे काय मत आहे? मी कमळाचा दुपट्टा घातलाय. त्यांनी सांगितलं मी शिवसेनेमध्ये आहे, मी उभा ठाकरे आहे, पण मी आज भाजपमध्ये येतो आहे, मी कमळाचा दुपट्टा घातला. कुठं आला तो? कुठे गेलाय? अरे आता होता इकडे, अरे अरे इकडे. मी याला भेटलो, हा माझा जिवलग मित्र झाला. यांनी सांगितलं मी शिवसेनेमध्ये होतो, पण आता कमळाचा दुपट्टा घातला. कारण काय सांगितलं? कारण सांगितलं कोरोनाच्या काळामध्ये आमचा देश, संपूर्ण देश, जगात संपूर्ण जग संपूर्ण जग कोरोनाच्या काळामध्ये चिंतेमध्ये होतं. संपूर्ण जगाला चिंता लागली होती की माझ्या जीवाचं काय होईल. पण मोदीजींनी एकशे तीस कोटी भारतीयांना दोनशे वीस कोटी लसी घरोघरी जाऊन दिल्या. एकही पैसा तुमच्याकडून घेतला का? कुणाकडे एक पैसा घेतला का? सोळा हजार रुपयाच्या दोन लसी तुम्हाला मोफत घर बसल्या दिल्या. तुमचा माझा तुमच्या माझ्या परिवाराचा जीव वाचवण्याचं काम कोणी केलं तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. म्हणून या कार्यकर्त्यांनी कमळाचा दुपट्टा घातला. बंधू भगिनींनो, तो म्हणतोय देशाचे पंतप्रधान मोदीजी व्हावं.
देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
हे गरीब महिला मिळाली भेटली, गरीब महिला, तिला विचारलं प्रधानमंत्री कोण व्हावं, तिला बोलता येत नव्हतं. पण तिला मी दोनदा विचारलं, तिने सांगितलं तीन वर्षापासून माझ्या घरी जे अन्न येत आहे त्याच्या भरोश्यावर मी जेवतो आहे. ते मोदीजींनी तीन वर्षापासून माझ्या घरी अन्न सुरक्षा योजनेचं अन्न पाठवलं, म्हणून माझं घर चालत आहे, म्हणून मी मोदीजींना मतदान करणार आहे. एक वडापाववाल्याकडे गेलो, त्यांनी मोदीजींना मतदान करतो म्हणून सांगितलं.
केळं विकणाऱ्याकडे गेलो, त्यांनी मोदीजीला मतदान करतो म्हणून सांगितलं. सकाळी एका कुंभार समाजाच्या एका व्यक्तीकडे गेलो, त्यांनी सांगितलं की मोदीजींनी आता जे अठरा पगड जाती बारा बलुतेदार करता एक लाख रुपये देण्याची योजना आणली. कुंभार असो, सोने चांदीच्या दुकानामध्ये काम करणारा कारागीर असो, धोबी असो, या राज्यातल्या गुहागरमधल्या अठरा पगड जाती. आणि मी विनय नातूला विनंती करेल, विनय नातूजी, मोदीजींची मोदीजींची विश्वकर्मा योजना, कुठली योजना? विश्वकर्मा योजनेमध्ये एक हजार गरीब लोकांना त्यांचा उद्योग सुरू करण्याकरता एक एक लाख रुपयाचं त्या ठिकाणी योजना मोदीजींनी दिली आहे. या ठिकाणी माझे छोटे छोटे कारागीर असतील, माझी विनंती राहील नातूजी, सर्व विधानसभेच्या कार्यकर्त्यांना, या ठिकाणी मधुकरराव चव्हाणजी असतील, विनय नातूजी, प्रशांत शिरगावकर, शैलेश दवडी, केदार साठेजी, नितेश सुर्वेजी, सर्वांना माझी विनंती आहे, एक हजार लोकांना आता आपल्याला विश्वकर्मा योजनेमध्ये विश्वकर्मा योजनेमध्ये एक हजार लोकांना अनुदान द्यायचं आहे. बँकेच्या माध्यमातून एक हजार लोकांचा रोजगार सुरू करायचा आहे. गुहागर विधानसभेत एक हजार लोकांना, या लोकसभेत सहा हजार लोकांना मोदीजींची विश्वकर्मा योजना लागू करायची आहे. या ठिकाणी उभ्या असलेल्या माझ्या साऱ्या कार्यकर्त्यांना, साऱ्या नागरिकांना माझी विनंती आहे, या विश्वकर्मा योजनेचा लाभ अठरा पगड जाती बारा बलुतेदार गरीब माणसाला भेटला पाहिजे, याकरता मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे. आणि मला आता तुम्हाला शेवटचं विचारायचं आहे, सर्वांना विचारायचं आहे, वरचे सत्र सर्व रस्त्यावर उभे असले सर्वांना विचारायचं आहे, मोदीजीला हरवण्याकरता किती पार्ट्या एक झाल्या? अठ्ठावीस पार्ट्या. कुठे आल्या होत्या? मुंबईमध्ये मागच्या महिन्यामध्ये अठ्ठावीस पार्ट्या एक झाल्या. आणि व्यवस्था कोणी केली? हयात हॉटेलला व्यवस्था केली उद्धव ठाकरेजींनी अठ्ठावीस पार्ट्याची. मोदीजीला हरवायला आले, अठ्ठावीस पार्ट्या म्हणतात आम्ही मोदीजीला हरवू. माझा सवाल अठ्ठावीस पार्ट्यांना शरद पवार साहेब, उद्धव ठाकरेजी, काँग्रेस पार्टीचे नाना पटोले, तुम्हाला माझा सवाल आहे, जरा गुहागरमध्ये येऊन बघा, तुम्ही मोदीजीला हरवायला आले, इथं मोदीजीला जिंकवण्याकरता किती लोक बसले आहेत? तुम्ही मोदीजीला जिंकवण्याकरता आले की नाही आले? जरा दोन्ही हात वर करून सांगा, मोदीजीला जिंकवण्याकरता आले की नाही आले आहेत? आणि ते अठ्ठावीस पार्ट्या म्हणतात मोदीजीला हरवतो. मोदीजीला हरवण्याकरता अठ्ठावीस पार्ट्या एक झाल्या, पण दोन्ही हात वर केले. अठ्ठावीस पार्ट्यांनी एकामेकाच्या मुठा बांधल्या आणि हात वर केले, सांगितलं आम्ही आता मोदीजीचा पराभव करू. तुम्ही मोदीजीचा पराभव होऊ देणार आहे का?
उद्धव ठाकरेजी जरा गुहागरमध्ये येऊन बघा, या ठिकाणी गरीब माणूस म्हणतोय, वडापावाला विकणारा, केळी विकणारा म्हणतोय, पान विकणारा म्हणतोय, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पाहिजे. आणि अठ्ठावीस पार्ट्या एअर कंडिशन मध्ये बसून सांगतात आहे की आम्ही मोदीजीला हरवू. हे तुम्हाला मान्य आहे का? मग तुम्हाला काय करायला लागणार आहे? पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायला लागेल. उद्धव ठाकरेंना उत्तर द्यावं लागेल, शरद पवारला उत्तर द्यावं लागेल, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल गुहागरच्या जनतेला. या अठ्ठावीस पार्ट्यामधली एक पार्टी अशी आहे, तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन, तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टालिन आणि त्याचा मुलगा उदयनिधी हे अठ्ठावीस पार्ट्यामध्ये मोदीजीला हरवण्यासाठी आले आहेत. काय म्हटलं यांनी, उदयनिधी आणि स्टालिननी?
जनता पार्टीचा. तामिळनाडूच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलं होतं की सनातन धर्म नष्ट करू. जगामध्ये सनातन धर्म नष्ट करायला अजून जन्माला यायचा आहे.
थांबा, या, तुमचं स्वागत करणार आहे मी. काय म्हटलं त्यांचं ऐकलं का तुम्ही? उदयनिधी आणि स्टालिननी म्हटलं उद्धव ठाकरेजी याचं उत्तर द्या तुम्ही आता, आणि शरद पवारजी, तुम्ही युती केली आहे, तुम्ही मोदीजीला हरवायला निघाले आहे, पण तुमचा एक पार्टनर म्हणतो आहे की आम्ही मोदीजीला हरवू, या देशाचा पंतप्रधान अठ्ठावीस पार्ट्या आम्ही आणू आणि अठ्ठावीस पार्ट्या मिळून प्रधानमंत्री आणल्यानंतर मोदीजींचा पराभव आम्ही करू. पण मोदीजींचा पराभव करून मग आमचा प्रधानमंत्री बसेल आणि तो सनातन हिंदू धर्माचा काय करेल, या धर्माला बंदी आणण्याचं काम करेल, हा धर्म संपवण्याचं काम करेल. आठ हजार वर्षापूर्वीचा प्रभू रामचंद्राचा भारत, पाच हजार वर्षापूर्वीचा भगवान श्रीकृष्णाचा भारत, तथागत गौतम बुद्धांचा भारत, मोहम्मद पैगंबराचा भारत, या भारताची देव देश धर्म संस्कार, देव देश धर्म संस्कार पाळणारी हिंदू संस्कृती संपवून टाकण्याची भाषा उदयनिधी तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी केली आहे, स्टालिननी केली आहे. उद्धव ठाकरे तुमचे ते पार्टनर आहे, पवार साहेब तुमचे पार्टनर आहे, हे तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही सांगा सर्वांनी, हे मान्य आहे का तुम्हाला? सनातन हिंदू धर्म संपवण्याची भाषा मान्य आहे का? जोरात सांगा, मान्य आहे का? उद्धव ठाकरेला आवाज केला पाहिजे, मान्य आहे का? शरद पवारला आवाज केला पाहिजे, मान्य आहे का? आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, सनातन हिंदू धर्माला संपवण्याकरता अठ्ठावीस पार्ट्याचा प्रधानमंत्री बनवण्याची संकल्प उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी केला आहे. पण तुम्ही सर्वांनी संकल्प केला आहे, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जेव्हा मोदीजी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होतील, तुमच्याकडे मी संकल्प मागायला आलो आहे यात्रेत. रायगड लोकसभेचा खासदार, महायुतीचा खासदार पंचेचाळीस खासदार महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचा संकल्प देशाच्या महाराष्ट्राच्या जनतेने केला आहे. तुम्हाला मी विचारायला आलो आहे गुहागरला, मोदीजी प्रधानमंत्री म्हणून शपथ घेताना तुम्हाला रायगडचा खासदार पाठवायचा की नाही पाठवायचा आहे? दोन्ही हात वर करून सांगा, माझ्या महिला भगिनी सांगा, रायगडचा खासदार मोदीजीला प्रधानमंत्री करण्याकरता पाठवणार की नाही पाठवणार? पाठवणार ना? पक्का? मी तुम्हाला जनसंवाद करण्याकरता आलो आहे. एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा निवड आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे, आपण सर्वांनी मोदीजींना समर्थन देण्याकरता आणि सनातन हिंदू धर्माचा त्या ठिकाणी नाश करणाऱ्याचा जी भाषा करणारे यांना सबक शिकवण्याकरता आपण सर्व या ठिकाणी आले. मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि विनंती करतो, जेव्हा मशीन येईल तेव्हा काय कराल? मग कशी दाबणार? इतक्या जोराने दाबाची चारशे चाळीस व्होल्टचा करंट. सनातन हिंदू धर्माची संस्कृती आम्ही संपून टाकू म्हणणाऱ्यांना लावाल का नाही तुम्ही? गुहागरला प्रचाराला तर काय विचाराल तुम्ही? पहिले तुम्ही उदयनिधीचं म्हणणं त्यांना मान्य आहे का विचाराल की नाही विचाराल? विचारणार का? कोण कोण विचारणार? हातवर करा. सर्व विचारणार? मी सर्वांचे आभार मानतो. या जनसंवाद यात्रेमध्ये आपण सर्व आले आणि माझ्याशी संवाद केला. या गुहागरमध्ये संपूर्ण जनतेने दोन लोक सोडून सर्वांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला समर्थन केलं, मोदीजीला समर्थन केलं आणि तुमची आपली ताकद भारतीय जनता पार्टीच्या मागे उभी केली. मी पुन्हा तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि सर्वांचे धन्यवाद देतो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.